मला बोलवायला आणि चारी खांदा वा वा.
आप्पा.
अरे काय बोलतोय लागा तू?
ओ आप्पा, बाया माणसांचा आदर कसा केला पाहिजे यशवंतरावपासून शिकलं पाहिजे.
आहे ना, बरोबर आहे.
तुम्ही आमच्या घरी जावा. अहो काय, मी आमच्या माधुरीला अहो भयंकर प्रेम करतो, तिला काहीही कमी पडून देत नाही. अहो संसार आहे, फुकट नाही. बा वहिनी कसं आहे, या आप्पा बी मागं करत होतो येड्यागत, पण माझ्याकडे बघून आणि मी सांगितल्याच्या नंतर त्यांनी ती कंट्रोल केलं.
आता शेजारच्या गावात 12 जण पकडल्यात जुगार खेळताना.
मग ती काय सगळीकडेच खेळतात की, आपल्या बी गावात खेळतात.
काय बोलतो, आपल्या गावात असं चालून देणार नाही आपण.
का?
अरे आपण जवळ सत्तेत आहे ना सरपंच म्हणून, जुगार बिगार अवैध धंद अजिबात नाही.
अहो तुम्ही त्यांच्या पुढे लोटांगण घाला नाही तर काही करा, ती खेळायचं काय सोडणार नाही ती.
अरे पण मी अजून एकदा पण नाही बघितली खेळताना.
मग 5 10 10 20 होय.
हा.
नका किमलई नेटक दिसतोय.
20 40.
20 40 होय.
हा.
अगो बाय बाय बाय, किमलई नेटक आहे, मला सांग.
नाही टाकाय. हा चल, आपण नेतो तुला.
नक्की का?
हा नक्की.
नक्की होणार ना 20 10?
हा होणार. हा चल.
चल मग काय ते आलं होऊ दे, आज काय व्हायचंय ते माझं बी.
चला. हा काय ते. हा.
अरे हे असलं बघून तर कुणीही खेळत.
काय
अरे बिलस खेळा.
आता कुठलंच नाही यशवंतराव, काय सांगताय तुम्ही?
काय
खेळा असल हिंमत तर.
तुमच्या धमक आहे ना, बिलस खेळा.
या या, हे बघा 100.
हा खेळा. या आलो 100 टाका.
टाका टाका.
अरे आणि
ती तुला काल बचत गटाचे पैसे आलेत ना, ती बी दे इकडे, त्याचं बी डबल करून आणतो.
हा.
पाच किती आले? पाच का सहा?
6,000 रुपये आले.
12 तुला देतो आणून, आणि इकडे ती जा.
बर मी देते, पण मुलांच्या शिक्षणाला लागतात, माघारी परत दे.
अगं तू कशाला काळजी करते, मुला शिक्षणाला 12,000 रुपये भरू आपण शाळेत. त्यांना म्हणा सहा फीज आहे ना, ही 12 घ्या, जा तू.
अय माझ्यापेक्षा तू भारी नाही. खेळायचं असलं तर खेळ, नाही तर घरी जा.
यशवंतराव, आधी खेळायचं बघा आणि मग बाकीचं उरका.
टाका पाणी.
काल तुमची अवस्था मी काय केली असते, नंतर निघून गेला तुम्ही.
तात्या तात्या निहार गया यशवंत रावी खेळायचं बघा.
हो तिकडे.
लय मोरचं रान नका हाणू.
हो यशवंतराव, पण सरपंचाचा माणूस आपल्यात कशाला?
असू दे हक.
नको नको, त्याला हाकला.
अरे ए
ए पोपट पंची, तुझी पंची बाद झाली.
हा.
पैसे देते.
काय ग?
यशवंतराव, पोपट्या, पाटील कुठे आहेत ते?
मला नाही माहित.
लगा माहित नाही म्हणजे.
मला त्यांनी सांगितलं आम्ही जुगार पत्ते खेळतो तिकडे यशवंतरावच्या रानात, कोणाला सांगू नको.
पत्त्या जुगार आणि गावात आणि मी
कुठे खेळतात?
अहो
कुठे खेळतात?
सरपंच असताना चल दाखव, चल लवकर, चल चल दाखव.
अहो मला नाही माहित राव. थांबा थांबा 2 मिनिटं, माझा पाय खासतोय. थांबा थांबा की थांबा 2 मिनिटं, 2च मिनिटं सांगतो तुम्हाला. थांबा थांबा 2 मिनिटं थांबा, मी सोडा मला ती वाईट.
धरा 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 त्याला, धरा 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 त्याला, धरा धरा.